नमस्कार महाराष्ट्र, मी Subodh Kamble. आता आपण आहोत Kamothe madhe. येथे काही दिवसापूर्वी एक सिग्नल बसवण्यात आला, नागरिकांचं रस्त्यावरचं जीवन सुरक्षित व्हावं म्हणून. पण काय झालं माहिती आहे? हा सिग्नल बसताच काही लोकांनी तो तोडायला सुरुवात केली आहे. का? त्यांना घाई असते, नियम माहीत नसतात किंवा माझं काय जात आहे असा विचार. पण एका छोट्याशा कृतीने, एका बटनाने, एका लाल हिरव्या दिव्याने कोणाचं तरी आयुष्य वाचतं, हे आपण का विसरतो? सिविक सेन्स म्हणजे काय माहिती आहे? तो पुस्तकात शिकलेला विषय नाही, तो आपल्या कृतीतून दिसतो. रस्ता ओलांडताना पादचारी सिग्नल वापरणे, गाडी चालवताना सिग्नल तोडू नये, सार्वजनिक मालमत्ता न तोडणे आणि सर्वात महत्त्वाचं, हे सगळं करताना कुणीतरी बघतंय की नाही याची पर्वा न करणे. हा बघा, हा इथे आता रेड चालू झालेला आहे, तर ह्या लोकांना पुढे जाऊ शकत नाही कारण की रेड आहे म्हणून. हा बघा, रेड आहे हा. आता आपण दुसऱ्या बाजूला आलो आहे, त्या बाजूला समोर होतो, इकडे आलो आहे. आणि महिलांना एक सांगायचं, हे बघा दोन लहान मुलं आहेत, हेल्मेट नाही. हे बघा, त्यांना पण हेल्मेट नाही. अरे ती बघा, ती बघा एक मॅडम बिना हेल्मेटची सिग्नल तोडला तिने कसा बघा. आता हा रेड झालेला आहे वरती सिग्नल, तर आपण बघूया थांबतायत की नाही लोक. आता इथे थांबले पाहिजे. समोर हेल्मेट तर दिसत नाही. हा ग्रीन गेला तर त्याला ग्रीनला जायला आहे, तर रेडवाले थांबतायत का बघू. अरे अरे तो बघा गेला कसा. हा आपण गेला बघा. हा रेड सिग्नल आहे हा ना. तो मागचा सिग्नल लागायच्या अगोदर एकदा एक बाईकवाला दारू पिऊन गाडी चालवत होता आणि सुसाट निघाला होता. त्याला मी बोललो, अरे कशाला गाडी फास्ट चालवतो. तो पुढे जाऊन मागे आला माझ्या आणि माझ्या चक्क त्याने कानाखाली मारलं. इतक्यात तो थांबला नाही, पुढे जाऊन तो पुन्हा मला मारायला आला आणि मी एक बाजूला ह्या छोट्याशा झोपडीमध्ये लपलो, तेव्हा तो कुठे पळून निघून गेला. बघा काय ह्यांना बोलावं. आणि तो बाईकवाला MH 14ची बाईक होती त्याची. Kamotheचा तुम्हाला मी सिग्नल दाखवला, कोण नियम पाळतात कोण नाही पाळत. जे नियम पाळतात ते आपल्या पोटापाण्यासाठी, आपल्या घरादारासाठी. आणि Kamotheच्या सिग्नलच्या बाजूलाच एक छोटीशी खाऊ गल्ली आहे, ती त्या खाऊ गल्लीची तुम्हाला मी एक छोटीशी भेट दाखवतो. आपण आलो आहोत बॉबी भाईच्या दुकानामध्ये. बॉबी भाईच्या दुकानामध्ये आहे इडली वडा, डोसा, पुरी भाजी, व्हेज थाली, पराठा, सर्व काही आहे. तुम्हाला मी सर्व काही दाखवणार आहे. पुढे आहे सावंत चायनीज कॉर्नर. इथे पहिला सावंत साहेब पेपर वाटायचे, पेपर सकाळचे वाटतात. त्यानंतरला त्यांनी दुपारी रात्रीसाठी चायनीजचं दुकान चालू केलेलं आहे. हे आहे सावंत साहेब, यांच्याकडून मी पूर्वी पेपर वगैरे घ्यायचो आणि आज बघा चायनीजचं दुकान आहे.
हे आहे 80 रुपये प्लेट. पापड देखील आहे.
दो भाजी आता है, तीन चपाती आता है, दाल भात, लोणचा, पापड़, सलाड आता है.
बघा, हे आहे बॉबी बायचा एक छोटासा सेटअप आणि हे 80 रुपयाची प्लेट आणि समोर गिरायक देखील बसलेलं आहे. आपण पाहू शकता, आता आपण आहोत कामोठे सिग्नलच्या इथेच. लोकांना किती नियम सांगा, काही सुधारणार नाही का? कधी लक्ष दिले आहे का? आपल्या भारतात नियम हे फक्त पुस्तकात लिहिलेले शब्द असतात. रांग पाळा, सिग्नल पाळा, कचरा टाकू नका, बोर्डवर सगळं लिहिलेलं असतं. पण त्याच बोर्डाच्या खाली उभा राहून आपणच नियम तोडतो आणि मग म्हणतो या देशात काही सुधारणाच नाही. पण खरं कोण सुधरत नाही, देश की आपण? सिग्नल लाल आहे, पण पाच बाईकवाले झूम करून जातात. कचरा टाकू नका असा बोर्ड आणि त्याच खाली प्लास्टिकचा ढीग. सरकारी ऑफिसमध्ये रांग आणि काही जण तीरकमळातून घुसतात. नो पार्किंग लिहिलेलं आहे, पण वाहन अगदी बोर्डच्या खाली उभं. आणि मग आपणच म्हणतो लोकांना कितीही नियम सांगितले तरी त्यांना काहीच उपयोग नाही. मित्रांनो, समस्या नियमांची नाही, समस्या मानसिकतेची आहे. आपण नियम मोडतो कारण मी एकटाच तर आहे, माझ्यामुळे काय फरक पडतो. पण एकट्या एकट्याने तोडलेल्या नियमामुळेच आज रस्ते अस्ताव्यस्त आहेत, वाहतूक कोंडी आहे, शिस्त नाही. जपान, सिंगापूर, स्वित्झर्लंड येथे लोक जन्मतः शिस्तीने नसतात, पण तिथे प्रत्येकजण मानतो की नियम हे त्यांच्यासाठी बनलेले आहेत, इतरांसाठी नाही. आणि भारत, आपण नियमावर विश्वास ठेवत नाही, आपण जुगाडावर विश्वास ठेवतो. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, देश तेव्हाच सुधरेल जेव्हा आपण सुधारायला सुरुवात करू. बदल सरकार करत नाही, बदल नागरिक करतात. एक छोटा नियम पाळला, एक व्यक्ती प्रेरित झाली, एक सवय बदलली तर देश बदलायला वेळ लागत नाही. तर तुम्ही पाहत होता Subodh Kamble YouTube channel. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लोकांना कितीही नियम सांगा, काही सुधारणार नाही. एकदा वाक्य बोलण्यापेक्षा एकदा नियम पाळून बघा, कदाचित देश बदलायला पहिला पाऊल तुम्हीच बघाल.